KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
पतपेढीत सत्ता असताना सुद्धा स्वीकृत संचालक झालो नाही आणि पतपेढीच्या कामकाजात कधीही हस्तक्षेप केला नाही. पतपेढीचा कारभार पारदर्शी केला, त्यामुळेच या निवडणुकीत आपला विजय निश्चित आहे, अशी भूमिका राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडीचे नेते आम.जयंत आसगावकर यांनी KOP माझाशी बोलताना स्पष्ट केली.
नमस्कार. कोजीमाशी पतपेढीची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये राजर्षी शाहू सत्तारूढ पॅनलच्या वतीनं आमचं पॅनल आहे. या पॅनलच्या माध्यमातून आम्ही या सभासदांच्या समोर गेलेलो आहोत. त्या ठिकाणी जर बघितलं तर अत्यंत उत्कृष्ट असा कारभार या पतपेढीच्या माध्यमातून चालू आहे. 2016ला ज्यावेळी पतपेढी ताब्यात आली त्यावेळी 6% डिव्हिडंड दिला गेला होता आणि आज 22-23मध्ये तोच डिव्हिडंड 15 + 2 म्हणजे 17%, म्हणजे जिल्ह्यामध्ये उच्चांकी असा डिव्हिडंड दिलेला आहे. दुसऱ्या बाजूला दिवाळी भेट जर बघितलं तर 15 लिटर तेल दिलेलं आहे आणि डिव्हिडंडसुद्धा देत असताना तो 50,000 शेअर भांडवलावरती दिलेला आहे. त्यामुळं एक चांगल्या प्रकारचं काम करण्याची भूमिका घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आज या ठिकाणी पुढच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा जर बघितलं तर एक अंकी सगळ्या कर्जाला आपण कर्ज व्याजदर करणार आहोत. त्याचबरोबर त्या ठिकाणी कर्जमुक्ती योजना सुलभ पद्धतीनं करणार आहोत. महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी 0.25% ठेवीवरती जादा व्याज देणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुक्त सभासद योजना, की कुठलेही शिक्षक असेल, शिक्षकेतर कर्मचारी असेल, यांना केव्हाही जे ते सभासदत्व मागतील त्यावेळी सभासदत्व देण्याची भूमिका आमची असेल. कर्ज मर्यादा वाढवण्याची भूमिका असेल. इतरही ज्या सुविधा आहेत, म्हणजे सगळ्या सुविधा सांगण्यापेक्षा एकच सांगतो, सभासद देवो भव हे ब्रीद घेऊन आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. सभासद हा या संस्थेचा मालक आहे. त्या ठिकाणी दुसऱ्या संचालक असेल किंवा सुकाणू समिती असेल, कोणी असेल, त्यानं मालक होण्याचा प्रयत्न करू नये, हीच आमची खऱ्या अर्थानं भूमिका असणार आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यान त्या ठिकाणी विरोधकांनी जे आरोप केले हे पूर्णतः चुकीचे आणि खोटे आरोप आहेत. म्हणजे त्यातले काही आरोप जर सांगायचे झाले तर त्या सांगायला काय हरकत नाही की सुकाणू समितीवरती 3.5 लाख रुपये खर्च झाला. आज सहकार कायद्यात बघितलं तर सुकाणू समिती ही तरतूद नसते आणि अशी 3.5 लाखाची तरतूद कुठं असणं हे चुकीचं आहे. म्हणजे त्याचा जो ऑडिट होतो आहे, ह्या ऑडिटमध्ये कुठेही त्यांनी दाखवून द्यावं किंवा त्या ठिकाणी जर बघितलं की माझ्या संपर्क कार्यालयाचा सोलापूरमध्ये जो उद्घाटन सोहळा झाला, या उद्घाटन सोहळ्यासाठी सुद्धा साठीचा खर्च त्या ठिकाणी केला गेला आहे. मगाशी आमचे चेअरमन जे आहेत, विद्यमान चेअरमन, यांनी भाषणामध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे, असा कुठलाही आरोप जर सिद्ध केला तर आम्ही निवडणुकीतनं तात्काळ माघार घेतो. म्हणजे अगदी ठामपणे सांगणारी ही भूमिका त्या ठिकाणी हे संचालक मंडळ मांडत आहे.
सुकाणू समितीचा हस्तक्षेप जर बघितला तर त्या ठिकाणी एवढाच हस्तक्षेप आहे, तो म्हणजे वर्षामध्ये एकदा चेअरमन व्हाईस चेअरमन निवडीच्या वेळी तिथं जाणं, त्या निवडी करणं आणि त्यानंतर एकच काम आमचं राहतं, म्हणजे जे संचालक मंडळ आहे त्यांना आम्ही मोकळा हँड दिलेला आहे, फ्री हँड दिलेला आहे त्या ठिकाणी, कारण ते सक्षम आहे आणि सक्षमतेनं काम करणं त्यांची भूमिका आहे. आज जर तुम्ही उदाहरण बघितलं, शाखा विस्तार असेल, नोकर भरतीचा विषय असेल, आमची भूमिका एकच होती की त्या ठिकाणी शाखा विस्तार करत असताना त्या ठिकाणी कुठलाही डामडोलासाठी तुम्ही खर्च केला गेला नसला पाहिजे, शाखा फायद्यात आणून दाखवली पाहिजे. त्याचबरोबर नोकर जे पाहिजेत ते कमीत कमी नोकर पाहिजेत आणि नोकरांच्यावरती उधळपट्टी होता कामा नये. आणि आज मला अभिमान आहे की प्रत्येक शाखा ही फायद्यामध्ये शाखा आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठलीही शाखा तोट्यात नाही आहे. त्यामुळे सुकाणू समितीचा कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप नाही. फक्त ह्या संचालक मंडळानं कुठलंही चुकीचं काम करू नये याच्यावरती अंकुश ठेवण्याचीच भूमिका फक्त या सुकाणू समितीची आहे. आज 16ला त्या ठिकाणी ज्यावेळी नवीन सत्ता आली त्यावेळी मी आमदार देखील नव्हतो, म्हणून त्या ठिकाणी स्वीकृत म्हणून मी जाण्याची भूमिका कधीही घेतली नाही. जर मला त्या सत्तेत जर जायचा इंटरेस्ट असता तर मी नक्की त्या ठिकाणी स्वीकृत म्हणून गेलो असतो आणि सगळ्या कारभारात मी हस्तक्षेप केला असता, परंतु असा कुठलाही प्रकार आम्ही त्या ठिकाणी केलेला नाही. मला वाटते त्या ठिकाणी कर्ज मागायला कोण येतं आहे या बाबतीत आमची शिफारस लागते का नाही, म्हणजे शिफारस तर आमची लागतच नाही, कारण नियमामध्ये बसणारं कर्ज द्या हीच आम्ही त्यांना भूमिका सांगितलेली आहे. कुणाची जर काय अडचण आली तर त्या ठिकाणी संचालक मंडळ ते त्या ठिकाणी निर्णय करायला सक्षम आहे. त्यामुळे कर्ज पुरवठा जो आहे तो पूर्णतः संचालक मंडळ करतं. आज त्या ठिकाणी नेमलेले कर्मचारी जे आहेत, खऱ्या अर्थानं जे आरोप करणारे विद्यमान बॉडीतले जे लोक आहेत त्यांचेच नातेवाईक त्या ठिकाणी त्या नोकर भरतीमध्ये आहेत आणि त्यांनीच आरोप करायचा की या ठिकाणी नातेवाईकांची नेमणुका केली, म्हणजे हा आरोप किती हास्यास्पद आहे हे ह्याच्यावरून लक्षात येतं. निवडणूक लागल्यानंतर जी प्रारूप यादी जाहीर झाली त्या यादीवरती हरकत घेण्यास कालावधी दिला होता आणि त्या ठिकाणी जर माझ्या या नावाबद्दल जर त्यांना आक्षेप होता तर मला वाटते त्यांनी जर आक्षेप घेतला असता तर चांगलं झालं असतं आणि त्या आक्षेपामधून त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी योग्य तो निर्णय घेतला असता. नाही बा, हे पहा, या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगितलं असं की संचालक मंडळाच्या निर्णयामध्ये आम्ही कुठलाही हस्तक्षेप करत नाही, ह्याचंच हे उदाहरण आहे. आमची भूमिका तुम्हाला सांगितली अशी आहे की सभासदांचा फायदा झाला पाहिजे, त्यामुळं त्या ठिकाणी एक सभासदाचा फायदा होण्यासाठीच त्यांनी त्या ठिकाणी टप्पे केलेले आहेत. परंतु भविष्यामध्ये सगळं एक अंकी कर म्हणजे व्याजदरानंच त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचा कर्ज पुरवठा केला जाणार आहे याची मी ग्वाही देतो. आज खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पतपेढी जी आहे त्याचं कामकाज चांगल्या पद्धतीनं सुरू आहे.
एक काळ असा होता 2016ला की ही पतपिढी बंद पडेल का अशी परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु त्यातून आम्ही या पतपेढीला पुनर्जीवित करण्याची भूमिका घेतली. घेण्यामागचं कारणच तुम्हाला सांगतो, मी 5 जिल्ह्याचा जरी आमदार असलो तरी या पतपेढीशी आमची एक नाळ जुळलेली आहे, कारण आमची दुसरी पिढी आहे. पहिल्या पिढीमध्ये आमचे वडील कैलासवासी डी डी आसगावकर हे त्या पतपेढीमध्ये पहिल्यापासून सभासद होते, पहिल्यापासून सक्रिय होते. त्यानंतर आमची दुसरी पिढी ह्या पतपेढीमध्ये आलेली आहे. त्यामुळे एक जो ऋणानुबंध आहे हा ऋणानुबंध खऱ्या अर्थानं ठरतो की या पतपेढीकडं आम्ही चांगल्या पद्धतीनं लक्ष द्यावं आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं 2016ला आम्ही त्या ठिकाणी ज्यावेळी ही सत्ता त्या ठिकाणी आपल्या ताब्यात आली त्यावेळी सर्जेराव जरग सर चेअरमन झाले आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आम्ही सुरुवात केली या पतपेढीला आणि याला ऑक्सिजन देण्याची भूमिका म्हणजे त्यावेळी डिव्हिडंड द्यायलासुद्धा किंवा रिकरिंग द्यायलासुद्धा आपल्याकडे रक्कम नव्हती, ती देण्याची भूमिका खऱ्या अर्थानं डी डी आसगावकर पतसंस्थेच्या 2 कोटी ठेवीच्या माध्यमातून आम्ही त्यावेळी ठिकाणी सुरू केली. त्यावेळी देशमुख दादांनी 60 लाख दिले, हसन मुश्रीफ साहेबांनी आम्हाला कॅश क्रेडिट वाढवून दिला आणि मग खऱ्या अर्थानं त्या पतपेढीनं कामकाजामध्ये गती पकडायला चालू केली आणि आज 2023मध्ये त्या ठिकाणी 15 + 2 म्हणजे 17% डिव्हिडंड जो उच्चांकी डिव्हिडंड आहे, याचाच अर्थ त्या ठिकाणी कारभार जो झालेला आहे तो काटकसरीने झालेला आहे. त्यामुळेच खऱ्या अर्थानं नफा चांगला झालेला आहे. आणि या नफ्याची जर तुलना बघितली तर 42 कोटीच्या ठेवीबाबत त्या ठिकाणी नवीन कायम कुचेष्टा केली जाते, परंतु 42 कोटीच्या पतसंस्थेमध्ये 78 लाखाचा नफा होतो. त्यामुळं लोकांनी त्याचा गणित घालावं की ह्याच्यापेक्षा जास्त ठेवी असणाऱ्या पतसंस्थेमध्ये किती फायदा असला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी जर बघितलं तर सभासदांना दिवाळी भेटसुद्धा आज 15 लिटर तेलाच्या माध्यमातून दिली, परंतु या ठिकाणी 15 लिटर तेल देण्याची भूमिका दुसऱ्या कुठल्याही पतसंस्थेने घेतली नाही. आणि एक अंकी या पतसंस्थेचा सगळ्या कर्जाचा व्याजदर नक्की करणार, कारण हे मी सांगरूळ शिक्षण संस्था सेवकांच्या डी डी आसगावकर पतसंस्थेत 8% कर्ज पुरवठा करून मी दाखवून दिलेला आहे. त्यामुळे मी नक्की हे करणार याची ग्वाही मी सभासद देतो आणि सभासद भिमुखच काम त्या ठिकाणी होणार आहे. सभासदांना जितक्या म्हणून लाभाच्या योजना देता येईल त्या सर्व योजना, म्हणजे आता कमी कालावधीमध्ये मला काही सांगता येणार नाही, परंतु त्या ठिकाणी या सगळ्या योजना त्या ठिकाणी नक्की देऊ. कारण आजपर्यंत जर बघितलं जिथं जिथं आसगावकर काम करतायत त्या त्या संस्था म्हणजे सांगरूळ शिक्षण संस्था असेल, पूर्वी आमच्या वडिलांनी मुख्य संघात काम केलं असेल, जिल्हा शिक्षण संस्था संघात काम केलं असेल, ज्या ज्या ठिकाणी आणि आज आमदार म्हणून असेल त्या ठिकाणी चांगलं काम करण्याचीच भूमिका आम्ही घेतलेली आहे. कारण आम्ही काम करण्यासाठी राजकारण करतो, इतर कुठल्या बाबीसाठी राजकारण करत नाही.
कोजिमाशी पतपेढीची होऊ घातलेली 7 जानेवारी दिवशीची जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आमच्या राजर्षी शाहू सत्तारूढ पॅनलच्या वतीने जे पॅनल उभं आहे, या पॅनलचं चिन्ह अंगठी आहे. 17 अंगठीज आहेत. त्या अंगठीवरती आपला बहुमोल असा शिक्का मारून त्याला खऱ्या अर्थानं आपण राजमुद्रा करावी, हीच विनंती या माध्यमातून मी करतो.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.